प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे नागराजही घरी येतो. त्यांनी आता दागिने आणि पैसे सर्व काही आणलेले असते. मग आता रविराज हा त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. नागराज हा पटकन रूमचा दार उघडतो आणि पाहतो तर तिथे रविराज असतो. त्यामुळे तो आता पटकन हळूच दार लावून घेतो आणि मनातल्या मनात विचार करू लागतो, मगाशी जेव्हा मी दादाला कॉल केला होता तेव्हा तो म्हणत होता की तो बाहेर जाणार आहे आणि हा तर इथंच कळमडला आहे, असं कसं, असं म्हणून तो आता दागिने पुन्हा बाहेर घेऊन येतो. त्याचवेळी आता तिथे प्रिया असते. मग आता प्रिया पटकन हातातून ती दागिने घेते. तेव्हा नागराज म्हणतो, गुपचूप दे इकडे. तरीही प्रिया आता देत नाही की ती पाहतच पाहतच राहते की नक्की त्यामध्ये काय असते ते. तेव्हा ती म्हणते, माझ्या आईचे दागिने सापडले का? नागराज काका कुठे सापडले? असं म्हणून ती आता नागराजला विचारत असते. तेव्हा तो म्हणतोय, गुपचूप दे इकडे आणि गप्प बस, तुला माहिती आहे ना ते दागिने माझ्याकडेच होते म्हणून. तेव्हा प्रिया म्हणते, मला पहिल्याच वेळी संशय आला होता, परंतु कोणत्या कारणासाठी हे दागिने चोरले आहेत ते सांगा बरं. मग आता नागराज म्हणतो की त्या महिपतला पैसे हवे होते, तो डोक्यावर बसला होता माझ्या, म्हणून मला हे दागिने आणि पैसे चोरावे लागले. मग आता पुढे काय झालं असं प्रिया विचारते. त्यावेळी आता नागराज म्हणतो, हे प्रकरण अंगलट यायला लागलं म्हणून मी ते पुन्हा दागिने इकडे आणले आहेत. त्यावेळी प्रिया आता हसते आणि म्हणते, वा वा, काय स्टोरी आहे तुमची, तुमच्यावर एखादी कॉमेडी फिल्म बनवायला हवी, तुम्ही तर कट्टर चोर निघालात, चोर असावा तर असा, असं म्हणून ती आता सारखं नागराजला चोर चोर म्हणत असते. तेव्हा तो म्हणत असतो, गप्प बसतीस का आता, शांत बस आणि ते दागिने गपचूप इकडे दे. ती म्हणते, पण मलाही तुमची खिल्ली उडवायला खूप आवडतं, कारण तुम्ही कामच असं करता ना, ते काम नेहमीही हसण्यास्पद असतं. त्यावेळी आता प्रिया म्हणते, तुमचा हा शो हा फ्लॉप झाला आहे. मग आता नागराज रागातच म्हणतो, नागराजचा कोणताही प्लॅन आणि कधीही फ्लॉप होत नाही, तुला तर माहिती असेलच. मग आता प्रिया अजूनच जोरात हसू लागते आणि म्हणते, काका तुम्ही हे काय बोलताय, कारण तुमचा हा कोणता प्लॅन सक्सेस झाला आहे ते सांगा मला अगोदर. तुम्ही ना खूप कॉमेडी करताय आज, तुम्ही माझं काही वाकडं करू शकत नाही, कारण तो व्हिडिओ मी सगळीकडे सेव्ह केला आहे. तुम्ही साधं महिपतला गप्प बसू शकत नाही आणि साधी चोरी देखील करू शकत नाही, असं म्हणून आता ती प्रिया त्याच्यावर खूप हसते. त्यानंतर ती आता विचारते, पण या दागिन्याचं पुढं काय करणार? मग आता तो म्हणतो, तुला काय करायचे, तू गप्प बस आणि निघ इथून अगोदर. मग आता प्रिया विचारते, पण काका माझ्याशी पंगा नाही घ्यायचा हा, कारण तुम्हाला माहितीच असेल मग.
मग तेव्हा तो म्हणतो, दादाच्या कपाटात हे दागिने ठेवायचे आहेत, परंतु तो आता खोलीतच बसला आहे, पण आता कसे ठेवावे हे कळतच नाही, म्हणून त्याच्यापर्यंत हे दागिने कसे पोहोचवू याचा विचार करतोय, बाकी काही नाही. मग आता प्रिया म्हणते, बरं ठीक आहे, ऑल the best काका. तेव्हा ती आता म्हणते की काका, पण एक गोष्ट सांगू का, तुम्ही एवढी माती खाल्ली आहे की मला एक गिफ्ट द्या, की तू निघतेस का आता मारू. मग ती म्हणते, बरं ठीक आहे, गिफ्ट तुमच्याकडे उधार राहिलं, असं म्हणून ती तेथून जाते. इकडे घरातील सर्वजण अजून सायली आली नाही म्हणून काळजीत असतात. तेव्हा पूर्णा आजी देवासमोर हात जोडून उभे असतात. तेव्हा सायलीसाठी ती प्रार्थना करत असतात. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, आता खूपच उशीर झाला आहे. अर्जुन म्हणतो, हो ना, मला असं वाटते की सायली बाबतीत काहीतरी सिरियस घडलं असेल, मला आता राहवत नाही, सायलीला जर काल झालं तर मग मी कसा राहू, काहीतरी सिरियस मॅटर नसेल ना, असं म्हणून तो घरातील सर्वांना विचारू लागतो. तेव्हा घरातील सर्वजण म्हणतात, नाही. बाहेर विजांचा कडकडाट असतो, सगळेजण आता खूप घाबरले असतात. त्यावेळी आता कल्पना म्हणते, मला काय वाटते, तुम्ही पोलिसांकडे जाता का कंप्लेंट करायला? त्यावेळेस ठीक आहे असं प्रताप म्हणतो. मी गाडीची चावी घेऊन येतो असं म्हणून तो आता आतमध्ये निघालेलाच असतो. तेवढ्यातच सायली आता दार उघडते आणि म्हणते की मी आली आहे. आता सायली आल्याबरोबर घरातील सर्वजण खूप खुशच होऊन जातात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रतिमा ही आपला पूर्ण चेहरा लपवूनच घरात आलेली असते. त्यावेळी ही कोण पाहुणी आहे असं पूर्णाजी विचारतात. तेव्हा सायली म्हणते, या कोणीही पाहुणी नाहीत, ह्या आपल्याच घरातील आहेत असं म्हणून ती आता प्रतिमाला सांगते, तुम्ही फक्त तुमच्या चेहऱ्यावरील ओढणी बाजूला करा. मग आता प्रतिमा ही तिच्या चेहऱ्यावरची ओढणी बाजूला करते, तर घरातील सर्वांना जबरदस्त धक्काच बसतो. असंच आपल्या मालकांचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.